नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय थोडासा वेगळा आहे. आपण जे काही फ्रीजमध्ये पदार्थ ठेवत असतो, असे काही पदार्थ आहेत की जे ठेवता क्षणी विषारी बनत असतात. हे पाच पदार्थ मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बहुतेक घरामध्ये नेहमी दोन दिवसाआड बाजारातून भाजीपाला आणला जातो. कधी कधी तर अगदी आठ दिवसांमध्ये सुद्धा भाजीपाला आणून फ्रीजमध्ये स्टोअर केला जातो. जेवढा पाहिजे तेवढा गरजेपुरता वापरला जातो आणि उरलेला फ्रीजमध्ये ठेवला जातो. ही सवय आपल्या सर्वच गृहिणींना आहे. परंतु मैत्रिणींनो, विशिष्ट भाजीपाला आणि खाद्यपदार्थ असे आहेत जे फ्रीजमध्ये ठेवले की ते विषारी बनतात. त्यामुळे शरीरामध्ये घातक बदल होऊ शकतात आणि कॅन्सरसारखा गंभीर आजाराचा धोकासुद्धा वाढू शकतो. कॅन्सर हा अत्यंत धोकादायक आजार आहे. तो शरीरामध्ये एकदा वाढायला लागला की त्याचा प्रभाव थांबवणं अवघड होऊन जातं. तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, पण तुमच्या दैनंदिन आहारातील काही पदार्थ जे तुम्ही नेहमी फ्रीजमध्ये ठेवता तेच या आजारासाठी कारणीभूत ठरू शकतात. मैत्रिणींनो, हे ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल, पण ही बाब अनेक तज्ज्ञांनी स्पष्ट केली आहे. नेमके कोणते आहेत हे पदार्थ, त्यांचा फ्रीजमध्ये ठेवल्यावर काय परिणाम होतो आणि हे धोके कसे टाळता येतील, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर ही माहिती जर महत्त्वाची वाटली तर नक्की इतरांसोबत शेअर करा. काही विशिष्ट पदार्थ फ्रीजमध्ये ठेवल्याने ते विषारी बनू शकतात. त्यामुळे हे पदार्थ खराब झाले तरच जनावरांना खाऊ घाला किंवा कचरा कुंडीमध्ये टाका, पण चुकूनही फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण या पदार्थांमधील बदलामुळे त्यांचं पोषण मूल्य नष्ट होतं आणि त्यांच्या विषारी घटक तयार व्हायला सुरुवात होते. अशा पदार्थांचं नियमित सेवन केलं तर आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो आणि अगदी कर्करोगासारख्या जीवघेण्या आजाराचा धोका देखील निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आरोग्याची काळजी जर घेत असाल तर हे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवण्याची सवय ताबडतोब बंद करायला हवी. मैत्रिणींनो, हे पदार्थ नेमके कोणते आहेत हे समजून घेण्याआधी आपण प्रथम हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला Krishvi's vlog या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. तर चला पुढे जाऊया. मैत्रिणींनो, भाज्या आणि फळे हे ठेवण्यासाठी बहुतांश लोक फ्रीजचा वापर करतात. रोज बाजारामध्ये जाण्यासाठी हल्ली कुणालाच वेळ नसतो. अनेकजण एकदाच भाजीपाला आणून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतात. मात्र तज्ज्ञांच्या मते काही विशिष्ट फळे आणि भाज्या फ्रीजमध्ये ठेवणे आरोग्यासाठी घातक ठरू शकतं. फ्रीजमधील थंड तापमानामुळे काही पदार्थांमध्ये रासायनिक बदल होऊन त्यांच्यामध्ये विषारी घटक निर्माण होत असतात. त्यामुळे फूड पॉयझनिंग असेल त्याचा धोका जास्त वाढतो आणि दीर्घकाळ अशा पदार्थांचं सेवन केलं तर गंभीर आजारांना आमंत्रण दिल्यासारखं होतं, आमंत्रण मिळतं. त्याच्यामुळे विशेषतः काही भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवताच त्यांच्या पोषण मूल्यांमध्ये सुद्धा घट होते आणि त्यांच्यातील नैसर्गिक तत्व नष्ट होतात. ही सवय दीर्घकाळ असल्यास कर्करोगासारख्या आजारांचा सुद्धा धोका वाढू शकतो.
त्यामुळे कोणत्या भाज्या आणि फळे फ्रीजमध्ये ठेवावीत किंवा कुठले ठेवू नये हे गृहिणींना माहीत असणं फार गरजेचं आहे. लसूण हा स्वयंपाकघरातील महत्त्वाचा एक घटक आहे, पण तो साठवण्याची योग्य पद्धत अनेकांना माहीत नसते. काही गृहिणी आठवड्याभरासाठी लसूण एकाच वेळी सोलून फ्रीजमध्ये ठेवून देतात आणि गरजेप्रमाणे वापरतात, परंतु हे आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक ठरू शकतं. डॉक्टरांच्या मते सोललेला लसूण विकत घेणं टाळावं. बाजारामध्ये सहज उपलब्ध असला तरी तो पूर्ण कव्हर असलेला लसूण घ्यावा. याच्यामुळे काय होतं की बघा, सोललेला लसूण जो असतो त्याच्यामध्ये लवकर बुरशी साठते, विषारी घटक निर्माण होतात. संशोधनानुसार त्यामुळे कॅन्सरचा धोका देखील वाढतो आणि लोक डीप फ्रीजमध्ये ठेवलेला लसूणसुद्धा वापरतात. सुपर मार्केटमध्ये मिळणारा असा लसूण महिनाभर चालतो, पण तो ताजा राहत नाही आणि त्यातील पोषण मूल्य कमी होतात. त्यामुळे सोलून ठेवलेला किंवा डीप फ्रीजमध्ये के ठेवले ठेवलेला जो लसूण असतो तो आरोग्यास हानिकारक असतो. नेहमी न सोललेला ताजा लसूणच खरेदी करावा आणि तो योग्य प्रकारे साठवावा. गरजेपुरता ताजा लसूण वापरणं शरीरासाठी सुरक्षित आणि फायदेशीर ठर ठरत असतं. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे कांदा. कांदा हा स्वयंपाकघरात लागणारा अत्यंत महत्त्वाचा असा घटक, आवश्यक असा घटक. त्याची साठवणूक योग्य प्रकारे केली नाही तर शरीरासाठी हानिकारक ठरू शकतो. अनेकदा लोक कांदा चिरून ठेवतात आणि त्याचा वास टिकून राहावा, तो खराब होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवून देतात. मात्र हे करणं ही एक मोठी चूक असते. कमी तापमानामध्ये कांद्याचा स्टार्च साखरेमध्ये बदलतो आणि त्यामुळे त्यावर सहजपणे बुरशी तयार होण्याची शक्यता असते. अर्धा चिरलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवल्याने तो आजूबाजूच्या वातावरणातील हानिकारक जीवाणूंना आणि बॅक्टेरियांना सहज आकर्षित करतो. त्यामुळे तो अधिक लवकर खराब होतो आणि शरीरासाठी अपायकारक ठरतो. कांदा फ्रीजमध्ये ठेवण्याऐवजी तो कोरड्या आणि हवेशीर ठिकाणी साठवावा. तसेच कांदा कधीही बटाट्याच्या जवळ ठेवू नका, कारण त्यामुळे कांदा आणि बटाटा हे दोन्ही लवकर खराब होऊ शकतात. मोठ्या कांद्याऐवजी छोटे छोटे कांदे खरेदी करावे, जेणेकरून एकाच वेळेला पूर्ण करता येत वापरता येतील आणि उरलेला कांदा फेकण्याची वेळ येणार नाही. कापलेला कांदा शक्यतो एकाच वेळी वापरावा आणि तो उरला असेल तर तो फेकून दिला तरीसुद्धा चालेल, थोडे पैसे वाया गेले तरीसुद्धा चालेल, पण आरोग्याचा धोका पत्करू नका. मैत्रिणींनो, तिसरा पदार्थ आहे तो म्हणजे आलं. आलं हे स्वयंपाकघरातील अत्यंत महत्त्वाचा असा घटक आहे. विविध आयुर्वेदिक औषधांमध्ये वापरलं जातं ते आलं. मात्र नव्याण्णव टक्के लोक एक मोठी चूक करतात, ते आलं फ्रीजमध्ये ठेवतात. खरं तर हे कारण शरीरासाठी धोकादायक ठरू शकतं. फ्रीजमध्ये ठेवलेल्या आल्यावर एक विशिष्ट प्रकारची बुरशी वाढू लागते जी विषारी असते. त्यामुळे काही रसायनं तयार होतात जी किडनी आणि लिव्हरसाठी हानिकारक ठरू शकतात. त्यामुळे आलं कधीही फ्रीजमध्ये साठवू नका. त्याऐवजी ते सामान्य खोलीच्या तापमानामध्ये साठवणं अगदी सुरक्षित असतं. बाजारातून आलं आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घ्यावं आणि एका को कोरड्या कपड्यावरती ठेवून व्यवस्थित वाळवावं. त्यानंतर ते प्रकाशापासून दूर हवेशीर ठिकाणी साठवावं. काही लोक आलं डीप फ्रीजमध्ये ठेवतात आणि प्लास्टिकच्या पिशवीत बांधून ठेवतात, पण हे सगळं टाळलं पाहिजे, कारण त्यामुळे त्याच्या नैसर्गिक गुणधर्मांमध्ये बदल होतो. जर आलं जास्त दिवस टिकवायचंच असेल तर ते सुकवून पावडरच्या स्वरूपामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. सुकं आलं म्हणजे सुंठ पचनासाठी फायदेशीर ठरते आणि त्याचा वापर चहामध्ये किंवा मसाल्यांमध्ये नक्कीच करता येतो. त्यामुळे पुढच्या वेळी आलं साठवताना फ्रीजचा विचारही करू नका. मैत्रिणींनो, तांदूळ हा आहाराचा एक महत्त्वाचा भाग आहे, पण त्याच्या साठवणीबाबतीत आपण एक मोठी चूक करतो. बऱ्याच वेळा उरलेला शिजवलेला तांदूळ पटकन फ्रीजमध्ये ठेवला जातो. कच्चा तांदूळ आपण थेट फ्रीजमध्ये ठेवत नाही, पण भात मात्र लगेच तिथे ठेवतो. मात्र हे आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं. फ्रीजमध्ये ठेवलेला भात लवकर बुरशी पकडतो आणि त्यात जीवाणूंची वाढ होऊ लागते. त्यामुळे तांदूळ जर फ्रीजमध्ये ठेवायचाच असेल तर तो चोवीस तासाच्या आत वापरणं फार गरजेचं आहे. जर तो अधिक वेळ राहिला तर तो विषारी बनू शकतो. काही संशोधनानुसार तांदूळ खराब झाल्यास त्यामध्ये अत्यंत धोकादायक बॅक्टेरिया तयार होतात, जे फूड पॉयझनिंगचं प्रमुख कारण ठरतात. एका प्रयोगामध्ये असंही आढळलं आहे की सडलेले मांस किंवा सडलेला तांदूळ यापैकी कोणतं सुरक्षित असेल तर मांस. तुलनेत ते कमी धोकादायक ठरतं, कारण तांदळामध्ये जास्त प्रमाणामध्ये विषारी घटक तयार होत असतात. म्हणून भात उरल्यास शक्यतो लगेच खाऊन टाका किंवा तो योग्य प्रकारे गरम करून चोवीस तासाच्या आत तुम्ही संपवा. हेल्दी राहण्यासाठी योग्य साठवणूक ही गरजेची असते. मैत्रिणींनो, यानंतरचा अत्यंत महत्त्वाचा अन्नपदार्थ आहे तो म्हणजे टोमॅटो. हा आपल्या जेवणातील महत्त्वाचा घटक आहे, पण बहुतांश लोक त्याला योग्य प्रकारे साठवत नाही. बऱ्याच घरांमध्ये टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवले जातात, पण ही सवय चुकीची आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्याची चव, ताजेपणा आणि पोषण मूल्य, विशेषतः त्याचा रस कमी होतो आणि तो लवकर खराब होण्याची सुद्धा शक्यता वाढते. टोमॅटो ताजे ठेवायचे असतील तर त्यांना रूम टेम्परेचरवरतीच ठेवा, ते योग्य मानलं जातं. काही तज्ज्ञ सांगतात की जर टोमॅटो जास्त काळ टिकवायचे असतील तर त्यांना हवेशीर ठिकाणी उघड्यावर ठेवा. असं ठेवल्यास ते जास्त चांगले राहतात आणि नैसर्गिकरित्या पिकतात सुद्धा. मात्र त्यांना थेट उन्हामध्ये ठेवलं तर ते लवकर शिजून खराब होतात. आणि जर तुम्हाला टोमॅटो लवकर वापरणं शक्य नसेल तर त्याचा सॉस बनवून किंवा इतर प्रकारे प्रक्रिया करून साठवू शकता. पण फ्रीजमध्ये ठेवल्यास त्याचा स्वाद कमी होतो आणि त्याचं पोषण मूल्य हळूहळू कमी होत जातं. त्यामुळे पुढच्या वेळेस टोमॅटो मार्केटमधून आणल्यानंतर त्यांना फ्रीजमध्ये न ठेवण्याचा प्रयत्न नक्की करा. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे शिमला मिरची. शिमला मिरची ही देखील फ्रीजमध्ये ठेवली जाते. ही सवय ताबडतोब बंद करा, कारण की कमी तापमानामध्ये शिमला मिरचीची स्किन मऊ होते, तिच्यातला कुरकुरीतपणा गमावला जातो, त्यामुळे शिमला मिरचीची चव नष्ट होते. शिमला मिरची अत्यंत पोषक भाजी म्हणून ओळखली जाते, पण या गैरसमजामुळे शिमला मिरची ताजी ठेवण्याच्या उद्दिष्टाकडे फ्रीज उद्दिष्टाने फ्रीजमध्ये ठेवली जाते आणि ती ताजी राहण्यापेक्षा खराबच होत जाते. मैत्रिणींनो, याचबरोबर अजून एक पदार्थ आहे काकडी देखील.
तुम्ही फ्रीजमध्ये काकडी ठेवणं टाळलं पाहिजे. ॲग्रिकल्चर सायन्सनुसार काकडी जर दहा डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये तीन दिवस जर राहिली तर ती वेगानं सडू लागते, त्यामुळे काकडी देखील फ्रीजमध्ये ठेवण्याची टाळावी. यानंतरचा जो पदार्थ आहे तो म्हणजे बटाटा. बटाटा ही अशी एका पदार्थांपैकी एक आहे जो फ्रीजमध्ये ठेवणं टाळायला हवं. अनेक जण चुकून बटाटे थंड तापमानामध्ये साठवतात, पण त्यामुळे त्यातील स्टार्च साखरेमध्ये बदलतात आणि त्याची चव बदलते. त्यामुळे बटाटे थंड, अंधाऱ्या आणि हवेशीर जागेवरती ठेवावे, जेणेकरून ते अधिक काळ ताजे राहतील. मैत्रिणींनो, हे सगळे महत्त्वाचे भाज्या आणि पदार्थ होते जे फ्रीजमध्ये ठेवू नये. त्याऐवजी त्यांना योग्य पद्धतीने साठवून त्यांचं पोषण मूल्य आणि चव टिकवणं गरजेचं आहे. अन्न सुरक्षित ठेवणं आणि त्याचा योग्य वापर करणं हे आपल्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुमच्या घरातही अशा काही सवयी असतील ज्या आरोग्यासाठी घातक ठरू शकतात, त्यामुळे या सवयी बदलण्याचा प्रयत्न नक्की करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि Krishvi's vlog या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला बघायला मिळतील. माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.